तुमच्यात दम असेल तर मैदानात या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे बातमीत आहे ब्युरो रिपोर्ट डी एस पी न्यूज लाईव्ह मधून ग्राम विकास, विकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या शुभ हस्ते विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन पार पडले या प्रसंगी त्यांनी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधत भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील महायुती सरकारने जनतेच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचा विश्वास व्यक्त केला ग्राम विकास मंत्री श्री कुमार गोरे भाऊ काय म्हणाले पाहुयात भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता ज्याला इतिहासला उघडलाय ज्याच्या पाठीमाग बघितलं तर वडील शेतकरी एक वैश्विक दुकानदार एका वैशनिक दुकानदाराचा पोरगा एका शेतकऱ्याचा मुलगा ज्याला शेतकऱ्याचं दुःख माहिती आहे माई पाऊलीच दुःख माहिती आहे इथल्या अडचणी माहिती आहेत एक दिवस दोन दिवस शेताला लाईट नसली वीज बंद पडली डीपी झाला तर शेतकऱ्यांच्या वेदना माहिती आहे जेवढा माणूस स्वतःच्या मुलावर प्रेम करतो तेवढाच तो आपल्या शेतातल्या पिकावर प्रेम करणारा आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची दुःख मला माहिती आहे त्यांच्या माऊली ठिकाणी बसलेल्या आहेत त्यांचा पाण्याबद्दलचा अडचण त्यांच्या प्रश्नाबद्दलच्या अडचण या सगळ्या गोष्टीची जाणीव असणाऱ्या कार्यकर्ता म्हणून जयकुमार सोन्याचा चमचा कधी मला मिळालाच नाही पण पायात घालता चप्पल सोळाव्या वर्षापर्यंत मिळाली होती या परिस्थितीत इथंपर्यंत आलोय आणि संघर्ष करून उभा राहिलेला जयकुमार आपण सगळ्यांनी आहे महाराज तुम्ही म्हणता की अनेक संकट आमच्या जयाभाऊवर येतात आणि आम्हालाही वेदना होतात पण एक लक्षात घ्या संकटाचा सामना केल्याशिवाय आणि टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देवपण येतच नाही हा देवपण अनेक संकटाचा सामना करून तयार झालेला आहे त्यामुळे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या लोकांनी कितीही प्रयत्न केले कितीही अडचणी निर्माण केल्या तरी सुद्धा जयकुमा गोरे थांबणार नाही कारण माझ्या माग माझ्या मुलींचा आशीर्वाद आहे माझ्या माग जनतेचा आशीर्वाद आहे माझ्या माग आहे माझ्या माग माझी भारतीय भारतीय जनता पक्षाचा ताकद आहे तो तेव्हा ही गोष्ट सहज होणार हे काय जेव्हा कुस्तीतला पैलवान आपल्याला कसाच ऐकत नाही जेव्हा मैदानात येऊन आपण त्याच्याशी लढाईच करू शकत नाही मग तेव्हा करत तरी तेव्हा कुठ तरी डोळ्यात माती टाकायचा प्रयत्न करत कोण कुठं चावायचा प्रयत्न करतात अगदीच काय जमलं नाही आणि गणी म्हणून सांगतात मग आमच्या मायमावलीला मधी घालून अडचण निर्माण करायचा प्रयत्न करतात तुमच्या दमायचं या ना मैदानात येतात सगळं कडे जमले इकडं आलाय सगळं कडे जमलं पण हे काय थांबलं नाही कारण हे या मातीतलं आहे मातीच सुख दुःख लोकांचं सुख दुःख माहिती आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मुळा आहे सहज हात मानणार नाही आणि सहज थांबणार नाही बिलकुल चिंता करू नका आणि माझी काळजी करू नका मला तुमची काळजी वाटते मला काळजी तुमची आहे ज्या जबाबदारीनं माझ्या माझ्या पक्षानं माझ्या नेतृत्वानं त्या राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी दिलेली आहे त्या जबाबदारीचं ओझं माझ्यावर आहे जी जबाबदारी सोलापूर जिल्ह्याची फडणवीसच्या नगरीची जबाबदारी सिद्धेश्वराच्या नगरीची जबाबदारी माझ्यावर टाकली ती जबाबदारी पेरण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि म्हणून आपल्याला सांगतो की जी जबाबदारी माझ्यावर आहे ती जबाबदारी हिमानिर्माणे पार पाडणार आणि जे उद्दिष्ट ठेवून ज्या कारणासाठी माझ्या पक्षानं मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून पाठवलेला आहे ते उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय जयकुमार पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे तेव्हा मी तुम्हाला महाराष्ट्र सगळ्या नेते म्हणायला सांगतो बिलकुल चिंता करायची पालकमंत्री आहे ग्रामविकास मंत्री आहे मोठा मोठा नेता आहे चार वेळा आमदार झाला आहे मी त्याला फ्यूज बसवाय कशी सांगू अजिबात नाही फ्यूज बसवायच्या असतील तरी मी तयार आहे एखाद्याची फ्यूज काढायची असतील तरी मी तयार आहे काळजी करू नका पण माझ्या सामान्य शेतकरी बांधवांच्या मायमोलीच्या मध्ये येणारी सगळी पाच करून आपल्याला विकासाचं काम उभं करायचं मी कुणाशी जिरवायला आलो नाही मी सामान्य माणसाची सेवा करायला नाही सामान्य माणसाला केंद्रबिंदू मांडून आपल्याला काम करायचं करायचंय पुन्हा एकदा माझ्या मित्राला लांबावला अवदार झालेला मला बघायचं आहे त्या ठिकाणी सगळेच आमचे बापू बिपू सगळे आम्ही लोकसभेला प्रचंड ताकदीनं काम केलं आणि मी बघितलं मला कधीच फरक वाटलाय माझ तालुक्यातून माझ्या मतदारसंघातून माणसाला सगळे कधी फरक वाटत जेवढा प्रेम माणसंही माझ्यावर करतात मान घटवशील की याच्यापेक्षा जास्ती तक्रार करतात मंत्री झाल्यावर मी स्वागत केलंय ना ज्या पद्धतीचं स्वागत मंत्री झाल्यावर तुम्ही केलंय ना एवढं वर्ष माझ्यावर टाकलं तुम्ही एवढं वर्ष त्या वर्षात मला कसं फेर पडायचं माहिती नाही तर मी खात्रीने सांगतो की मी तुमचा विश्वास शांत केल्याशिवाय धावत <laughs> नाही सामान्य माणसाची सेवा जिथं अडसर येईल जिथं आनसर येईल तिथं जयकुमार काळजी करू नका आहे रामबाब मला पडणार नाही मला माहिती आहे जिथं आहे अगदी जिथं माहिती ना मी आहे बाकीची छावणी त्याची खास चिंता करू नका त्याला हे सक्षम आहे सक्षम आहे नाही त्यामुळे आपण बाकीची चिंता करू आली सांगेल आजही सांगतो वेळ आली मी कुणाच्या वाटेत आलो आपला भांडा कि गेलं हम के काही वाचते वेळ नाही सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा